नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण 1 ते 1.5 वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक कशी शिवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी त्यासाठी 1 मीटर अस्तर घेतलेला आहे. अस्तर आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आता हे अस्तर आपलं डबल फोल्ड आहे. मागचा आणि पुढचा भाग सोबतच आपला इथे निघणार आहे. आपल्याकडची बाजू बंद बाजू ठेवायची आहे आणि खालच्या लाईनने आपल्याला एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे, म्हणजे आपला तो भाग सरळ होऊन जाईल. इथे मी उंची 9 इंच घेतलेली आहे, म्हणजे तयार आपली 8 इंच तयार होईल. शोल्डर आपल्याला 3.5 इंच घ्यायचा आहे. गळा रुंदी 1.5 इंच आणि आर्महोल 3.5 इंच घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे आणि आर्महोलचा आकार देऊन घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग इथे आपल्याला 4.5 इंच टाकायचा आहे आणि त्यापुढे आपल्याला किती मार्जिन आहे त्यानुसार मार्किंग करायची आहे. इथे मी 2 इंचाची मार्किंग केलेली आहे. वरती आपण जेवढी मार्किंग केली आहे त्याच पद्धतीने आपल्याला खालीही तेवढीच मार्किंग करून घ्यायची आहे आणि सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आर्महोलचा इथे आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. इथे मी अंदाजे शेप देत आहे. 0.75 ते 1 इंचावर आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे. मागचा आणि पुढचा आर्महोल आपण सेमच ठेवणार आहोत. त्यानंतर इथे कमरेच्या बाजूने आपल्याला अर्धा इंचवरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि या पद्धतीने थोडासा गोल शेप द्यायचा आहे, त्यामुळे आपला फ्रॉक फिटिंगला व्यवस्थित बसतो. त्यानंतर इथे गळ्याची उंची मी 2.5 घेतलेली आहे आणि त्याला गोल असा शेप देऊन घेतलेला आहे. आता हे सर्व आपण जसं मार्किंग केलेलं आहे तसंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं मेन जे फॅब्रिक आहे त्याच्यावर हे पार्ट ठेवून आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथे मी थोडं एक्स्ट्राचं सोडत हे कट करून घेतलेलं आहे. इथे आपण शोल्डरला नॉट लावणार आहोत, त्यासाठी इथे मी मार्किंग करून घेत आहे. सुरुवातीला आपल्याला शोल्डरचा या पद्धतीने सेंटर करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गळ्याच्या साईडने अर्धा इंच आणि आर्महोलच्या साईडने अर्धा इंच आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि ही केलेली मार्किंग आपल्याला गळ्याला आणि आर्महोलला या पद्धतीने जोडून घ्यायची आहे. ही केलेली मार्किंग आहे अशी आपल्याला आता कट करून घ्यायची आहे.
दुसरा भागही आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. जो पहिला भाग कट केलेला होता तोच ठेवून हा दुसरा भागही मी कट करून घेत आहे. अस्तर आता आपल्याला मेन फॅब्रिकवर सरळ बाजूनेच ठेवून घ्यायचा आहे आणि आर्महोल वरती शोल्डर आणि गळ्याच्या साईडने सेम अंतर सोडत आपल्याला यामध्ये टिप टाकून घ्यायची आहे. शोल्डरच्या सेंटरला आपण जी मार्किंग केली होती ना, तिथे आपल्याला नॉट टाकून घ्यायची आहे. ही नॉट मी 8 इंचावर कट करून घेतलेली आहे आणि थोडंसं पुढे मागे करत ही नॉट इथे आपल्याला फिक्स लावून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडच्या शोल्डरलाही याच पद्धतीने नॉट लावून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा पार्ट इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आर्महोलला आणि गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट देऊन हे अस्तर आपल्याला आतमध्ये पलटी करून घ्यायचं आहे. अस्तर आतमध्ये पलटी केल्याच्या नंतर इथे वरून आपल्याला एक दापटीप देऊन घ्यायची आहे. दापटीप देताना अस्तर आपलं बाहेरून दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सोबतच हा साईड पार्ट आपण मेन फॅब्रिकला जोडून घेणार आहोत.
त्यानंतर आपल्याला फ्रॉकचा खालचा घेर बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी त्याची उंची 12.5 घेतलेली आहे आणि रुंदी 31 इंच घेतलेली आहे. हा कपडा डबल फोल्ड आहे. त्याच्यानंतर सरळ बाजूने आपल्याला याच्या मार्किंग करून घ्यायची आहे. सुरुवातीला इथे मी 1.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर 1-1 इंचावर मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर इथे आपण प्लेट्स टाकून घेणार आहोत. इथे 1 नंबर आपण जी खून केली आहे त्याच्यावर आपल्याला 3 नंबर खून केलेला कपडा ठेवून घ्यायचा आहे. तिथे आपली या पद्धतीने प्लेट्स पडेल. इथे आपण बॉक्स प्लेट टाकून घेणार आहोत. त्यानंतर 5 नंबर केलेली खून आपल्याला 7 नंबरवर केलेल्या खूनच्या तिथे ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर ती प्लेट्स आपल्या बाजूने टाकायची आहे. त्यानंतरची पुढची प्लेट्स आपल्याला आपल्या समोरच्या बाजूने टाकून घ्यायची आहे. अल्टरनेट आपल्याला याच पद्धतीने प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडने आपल्याला 1 ते 1.5 इंचाचा प्लेन कपडा ठेवून घ्यायचा आहे, तो आपला फिटिंगमध्ये जाईल. त्यानंतर या आपण केलेल्या प्लेट्सचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी सेंटर काढून घेतलेला आहे. 5 बॉक्स प्लेट्स आपल्या इथे तयार झालेले आहेत. त्यानंतर इथे वरच्या पार्टचा आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. वरच्या पार्टचा या पद्धतीने आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि हे दोन्ही सेंटर आपल्याला एकावर एक ठेवून तिथे आपल्याला टिप मारून घ्यायची आहे.
दोन्ही पार्ट्स आपले एकमेकांना जोडून तयार झालेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला अस्तर घ्यायचं आहे. अस्तरची उंची मी इथे 10.5 इंच घेतलेली आहे आणि रुंदी 33 इंच घेतलेली आहे. त्यानंतर अस्तर खालच्या बाजूने आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. हा भाग आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि वरून अस्तर जोडायचा आहे. यामुळे हा आतला भाग आपला इनव्हिजिबल होतो आणि लहान बाळांना तो टोचत देखील नाही. या पद्धतीने अस्तर सुरुवातीला आपल्याला 1 ते 1.5 इंच प्लेन जोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या पद्धतीने आपल्याला प्लेट्स टाकून पूर्ण अस्तर इथे लावून घ्यायचं आहे. इथे मी अस्तरच्या मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकून घेत आहे. अस्तरच्या आपल्या सर्व प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूप फिनिशिंगमध्ये हे आपला फ्रॉक दिसतो. त्यानंतर अस्तर आपण या फ्रॉक खालच्या घेरला साईडने जोडून घेणार आहोत. वरच्या घेरपेक्षा आपला अस्तर 2 इंच कमी आहे. दोन्ही पार्ट्स आपल्याला या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता आपण साईडची फिटिंग सुरुवातीला आपण सरळ बाजूनेच फिटिंग करून घेणार आहोत आणि त्यानंतर आतल्या बाजूने फिटिंग करून घेणार आहोत.
करून घेणार आहोत.
या फ्रॉकच्या एकदम कडेने आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. आत बाहेर फिटिंग केल्यामुळे हा फ्रॉक लहान मुलींना टोचत देखील नाही. दोन्ही बाजूने या पद्धतीनेच आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत आतल्या बाजूने आपल्याला कडेनेच एक टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं जेवढं फिटिंगचं आहे तेवढी मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे. इथे मी 1-1 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर कमरेच्या साईडने आपल्याला अर्धा इंच वरती मार्किंग करून घ्यायची आहे. तिथे आपल्याला नॉट लावून घ्यायची आहे.
दोन्ही साईडने याच पद्धतीने आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपला फ्रॉक रेडी झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.